नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. विवाहित महिलांनी चुकूनही हे दागिने घालू नयेत, अन्यथा त्यांचा नवरा गरीब होईल. मित्रांनो, महिलांनी मेकअप करणे खूप महत्त्वाचे आहे, ज्यासाठी महिला अनेक गोष्टी वापरतात, ज्यामध्ये दागिने सर्वात महत्त्वाची भूमिका बजावतात. परंतु काही दागिने असे आहेत जे महिलांनी लग्नानंतर चुकूनही घालू नयेत, अन्यथा त्यांच्या पतीला अनेक वेदना आणि त्रास सहन करावे लागतात. पतीचा मृत्यू होण्याची शक्यता देखील असते. यासोबतच काही चुका आहेत ज्या महिला सहसा करतात, ज्यामुळे त्यांचे घर उद्ध्वस्त होते. म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. शास्त्रामध्ये आणि पुराणामध्ये असे म्हटले आहे की महिला मेकअप केल्याने त्यांच्या पतीचे भाग्य वाढते. शास्त्रामध्ये असे म्हटले आहे की प्रत्येक विवाहित महिलेसाठी तिचे मंगळसूत्र, कपाळावर सिंदूर आणि हातात बांगड्या या तीन गोष्टी खूप महत्त्वाच्या आहेत. जर एखाद्या महिलेने त्याचा योग्य वापर केला तर तिचा पती श्रीमंत होतो. जर एखाद्या महिलेने तिच्या पतीच्या नावाने मेकअप केला तर तिच्या पतीचे आयुष्य देखील वाढते आणि त्याचे भाग्य देखील चमकते. परंतु जर तिने तिच्या मेकअपमध्ये असे काही दागिने घातले जे वस्तू मानले जातात आणि पुराणानुसार ते अजिबात शुभ मानले जात नाही आणि ते तिच्या पतीचे भाग्य खराब करतात. तर चला जाणून घेऊया की विवाहित महिलांनी चुकूनही कोणते दागिने घालू नयेत. पण त्याआधी सर्वात पहिले मित्रांनो, आपल्या शास्त्रामध्ये कान टोचण्याच्या विधीबद्दल सांगितले आहे की कोणत्याही मुलीचे कान छेदन संस्कार फक्त तेव्हाच करावे जेव्हा मुलीचे वय विषम संख्या असेल, जसे की तीन वर्ष, पाच वर्ष, सात वर्ष, नऊ वर्ष किंवा अकरा वर्ष, आणि त्याचप्रमाणे ते वाढत्या वर्षात केले पाहिजे. यासोबतच हे देखील लक्षात ठेवा की जेव्हा मुलींचा कान टोचला जात असेल तेव्हा तिचा डावा कान आधी टोचला पाहिजे. मुलीचा डावा कान आधी टोचणे खूप शुभ मानले जाते. यासोबतच मुलीबद्दल शास्त्रामध्ये असे सांगितले आहे की जर मुलीचे नाक टोचायचे असेल तर तिचे डावे नाक टोचले पाहिजे. मुलीचे उजवे नाक कधीही टोचू नये. असे केल्याने मुलीचे नुकसान होईल, दोष देखील येऊ शकतात आणि कुंडलीतील ग्रह देखील बिघडू शकतात आणि अनेक शारीरिक आजार देखील होऊ शकतात.
प्रत्येक मुलीने तिचे कान आणि नाक टोचले पाहिजे, कारण त्यामुळे त्यांची बुद्धिमत्ता आणि शक्ती वाढते आणि लक्ष्मीची कृपा देखील त्यांच्यावर नेहमीच राहते. यामुळे त्यांच्या कुंडलीतील दोषही नष्ट होतात. मित्रांनो, आता आपण जाणून घेऊया की महिला आणि मुलींनी कानात कोणते कानातले घालू नये ज्यामुळे ते मोठे पाप करतात. मित्रांनो, बाजारात अनेक प्रकारचे कानातले उपलब्ध आहेत. त्यापैकी बरेच बनावट धातूपासून बनलेले आहेत. अनेक माता आणि बहिणी विचार न करता हे दागिने घालतात. त्यांना याची जाणीव नसते, पण त्यामुळे त्यांना सर्व प्रकारच्या समस्यांना तोंड द्यावे लागते. म्हणूनच वास्तुशास्त्रात असे म्हटले आहे की जर तुम्हाला नवीन कानातले घालण्याची आवड असेल तर तुम्ही ते काही काळ घालू शकता, परंतु कानात किंवा नाकात बनावट धातू जास्त काळ ठेवू नका. जर तुम्हाला बराच काळ कानातले घालायचे असेल तर तुम्ही फक्त चांदी किंवा सोन्याचेच कानातले वापरावे. जर तुम्हाला कानात किंवा नाकात इतर कोणत्याही धातूचे कपडे घालायचे असतील तर तुम्ही फक्त चांदी किंवा सोने वापरावे. जर तुम्ही कुंडल धारण केले तर तुम्हाला ते वापरताना अनेक समस्यांना तोंड द्यावे लागू शकते आणि तुम नशीब बिघडण्याची शक्यता असते आणि तुमच्यावर अनेक प्रकारचे ग्रहदोष देखील लादले लादले जाऊ शकतात. जर विवाहित महिला कोणत्याही बनावट धातूपासून बनवलेले कुंडल धारण करतात तर त्यांच्या पतीच्या नशिबावर खोलवर परिणाम दिसून येतो. त्यांना गंभीर आजारही होतात. यासोबतच आम्ही तुम्हाला हे देखील सांगतो की कोणत्याही मुलीने किंवा महिलेने कधीही तिच्या कानाची आणि नाकाची छिद्रे रिकामी ठेवू नयेत. जर तुमच्याकडे कुंडल नसेल तर तुम्हाला नियमांचे झाड धारण करावे लागेल. ते घेण्यासाठी कानात किंवा नाकात लहान काठी घाला, पण ती कधीही रिकामी ठेवू नका. तुम्ही तुमच्या वडिलांना किंवा आजींना हे म्हणताना ऐकले असेलच की की कान किंवा नाकाचे छिद्र कधीही रिकामे ठेवू नये, अन्यथा ते आपत्ती ठरते. दुसऱ्या क्रमांकावर मित्रांनो, आपल्या शास्त्रामध्ये असे म्हटले आहे की एखाद्या व्यक्तीकडून दुसऱ्याच्या वस्तूचा वापर करणे हे सर्वात मोठे पाप असते. विशेषतः जर एखादी विवाहित स्त्री तिच्या पतीच्या वस्तू किंवा मेकअप दुसऱ्या महिलेकडून मागते आणि ती वापरते. जसे की जर एखाद्या स्त्रीने दुसऱ्या महिलेकडून उधार घेतलेले कानातले घातले तर ते एक गंभीर पाप आहे आणि ते तिचे वैवाहिक जीवन खराब करू शकते आणि तुमच्यावर अनेक पापे लादली जाऊ शकतात. अशा परिस्थितीत तुम्ही दुसऱ्या कोणाचेही मंगळसूत्र वापरू नये, अन्यथा तुमच्या वैवाहिक जीवनात खूप वाईट परिणाम दिसू शकतात. विशेषतः जर तुम्ही दुसऱ्या महिलेकडून उधार घेऊन सिंदूर, बांगड्या आणि कानातले घातले तर तुम्ही काळजी घेतली पाहिजे आणि तुम्ही या गोष्टी कोणाकडूनही घेऊ नयेत किंवा तुमच्या मेकअपच्या वस्तू दुसऱ्या कोणालाही देऊ नयेत. तिसरा क्रमांक, विवाहित मित्र महिला यांच्या त्यांच्या पायाच्या मधल्या तीन बोटांवर अंगठ्या घालतात. मित्रांनो, स्त्रिया केवळ शोभेसाठी अंगठ्या घालत नाहीत, तर शास्त्रामध्ये असे म्हटले आहे की अंगठ्या घातल्याने पती-पत्नीमधील प्रेम वाढते आणि त्यांच्या नात्यात नेहमीच गोडवा राहतो. ज्या स्त्रिया अंगठ्या घालत नाहीत त्यांच्या पतीची हवा कमी होत जाते. यासोबतच शास्त्रज्ञांचे म्हणणे आहे की आजकाल बदलत्या फॅशनच्या युगात अंगठ्या घातल्याने थायरॉईडची शक्यता कमी होते आणि गर्भाशयात रक्तविसरण योग्यरित्या होते. महिलांना या गोष्टी घालण्यास लाज वाटते आणि त्या घालणे टाळतात, पण त्यांना हे माहीत नसते की या गोष्टी घातल्याने त्यांच्या आयुष्यात येण्यापूर्वीच अनेक समस्या टाळल्या जातात. यासोबतच मित्रांनो, तुम्ही नेहमी तुमच्या पायात चांदीच्या धातूपासून बनवलेल्या चांदीच्या अंगठ्या घालाव्यात. जर पायाची अंगठी माशाच्या आकाराची असेल तर ती सर्वात प्रभावी आणि प्रभावशाली मानली जाते. जर तुम्ही मासे आणि घंटा असलेली अंगठी घातली तर देवी लक्ष्मी तुमच्यावर खूप प्रसन्न होते. तुम्ही घरात ते पाहिले असेलच, आमच्या आजी देखील पायाच्या अंगठ्या आणि घंटा असलेल्या पायात पाय घालतात, कारण घंटा वाजण्याचा आवाज देवी लक्ष्मीला आकर्षित करतो. अशा घरामध्ये देवी लक्ष्मीचा नेहमीच वास असतो. क्रमांक चार, दागिन्याप्रमाणेच कपडे देखील व्यक्तीच्या नशिबाशी संबंधित असतात. आपण दररोज घालतो त्या कपड्यांचेही काही नियम असतात आणि काही चुका अशा असतात ज्या ज्या जर महिला करतात तर त्यांच्या घरात गरिबी येते, पण त्यांना याची अजिबात जाणीव नसते आणि ते म्हणतात की आपण काहीही चूक केलेली नाही, पण नंतर आमच्या घरात आशीर्वाद नाही.
कपडे माणसाच्या व्यक्तिमत्वात खूप महत्त्वाची भूमिका बजावतात. कपडे केवळ शरीर झाकत नाही तर आपले चारित्र्य, वर्तन आणि आत्मविश्वास देखील प्रतिबिंबित करतात. एखाद्या व्यक्तीची ओळख त्यांच्या कपड्यावरून होते आणि त्यांचे सात सध्याचे आयुष्य कसे चालले आहे हे देखील त्यांच्या कपड्यावरून कळू शकते. आजच्या युगात नवीन फॅशनमुळे बरेच लोक फाटलेल्या जीन्स घालू लागलेले आहेत आणि अनेक वेळा त्यांच्या कपड्यामधून धागे बाहेर पडू लागतात, परंतु ते दुरुस्त न करता वापरतात. या चुका महिलांनाही दिसतात. ज्योतिषशास्त्रानुसार असे कपडे घालणे खूप अशुभ मानले जाते. फाटलेल्या कपड्यांमुळे शुक्र ग्रह प्रभावित होतो आणि आपल्या जीवनात घडणाऱ्या चांगल्या आणि वाईट घट घटनांसाठीही तो जबाबदार असतो. ज्योतिषशास्त्रानुसार फाटलेले कपडे घातल्याने शरीराची क्षमता आणि ऊर्जा नष्ट होते आणि त्यामुळे आपले शरीर अनेक प्रकारच्या आजारांनी त्रस्त होते. शुक्र ग्रहाच्या प्रभावापासून वाचवण्यासाठी तुम्ही फाटलेले कपडे घालणे टाळावे आणि महिलांनी घरी असे कपडे घालणे टाळावे ज्यांचे धागे बाहेर पडले आहेत किंवा ते कुठून तरी खराब झाले आहेत. अशा कपड्यांची त्वरित दुरुस्ती करावी. तसेच जर तुमचे कपडे खूप जुने झाले असतील तर ते घालणे थांबवा आणि घराबाहेर फेकून द्या. फाटलेले जुने कपडे घातल्याने तुमचा आत्मविश्वास कमी होतो आणि गरिबी तुम्हाला कधीच सोडत नाही. याशिवाय मित्रांनो, एक गोष्ट लक्षात ठेवा की शनिवारी कधीही नवीन कपडे खरेदी करू नका आणि रात्री कधीही घराबाहेर नवीन कपडे ठेवू नका, अन्यथा त्यामध्ये नकारात्मक ऊर्जा वास करेल. जर तुम्ही ते घातले तर तुमच्या जीवनावर खूप वाईट परिणाम होईल. महिलांनी चुकूनही हे दागिने वापरू नका असा सल्ला बऱ्याचदा धार्मिक, पारंपरिक किंवा ज्योतिषशास्त्राशी संबंधित कारणांवर आधारित असतो. अशा प्रकारे विधान नेमकं कोणत्या दागिन्याबद्दल आहे हे स्पष्ट झाल्यास अधिक माहिती देता येईल. पण काही सामान्य उदाहरण पाहूया. लोखंडाचे दागिने. काही ठिकाणी लोखंडाचे दागिने नकारात्मक ऊर्जा आकर्षित करतात असा समज असतो. तुटलेले किंवा खराब झालेले दागिने. अशा दागिन्यांचा वापर अशुभ मानला जातो. इतर कुणाच्या मृत्यूनंतर मिळालेले दागिने. काही ठिकाणी यांना पूर्वजांचे दोष जोडले जातात, म्हणून अशा दागिन्यांचा वापर टाळावा असा सल्ला दिला जातो.